मुंबई येथील मेघा फाउंडेशन यांच्या वतीने देण्यात येणारा महाराष्ट्र गौरव पुरस्कार यावर्षी लावणी सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर सूर्यवंशी यांना देण्यात आला. मुंबईतील अंधेरी येथील सिंटा थिएटर येथे मेघा फाउंडेशनच्या प्रमुख अनिशा यांच्या हस्ते महाराष्ट्र गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रख्यात कथक नर्तिका आदिती भागवत आणि पीटीआयचे माजी फोटो एडिटर शिरीष शेटे, गायक रूपकुमार राठोड, चित्रपट असोसिएशनच्या स्मिता ठाकरे, गायक सोनू निगम, अभिनेत्री सुचित्रा कृष्णमूर्ती, लोककलेचे ज्येष्ठ अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश खांडगे, तसेच लोककला अकादमीचे प्रमुख डॉक्टर गणेश चंदनशिवे, लोकरंगच्या अध्यक्षा शैला खांडगे आदी मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. लावणी सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर यांनी लावणी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अकलूज लावणी स्पर्धेत सलग 3 वेळा विजेतेपद जिंकून प्रथम क्रमांकाचे हॅट्रिक केली. तसेच त्यांनी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी लावणी सादर केली आहे. परदेशात चीन, दुबई येथेही लावणी सादर केली आहे. नुकताच त्यांना दिल्ली येथील नाट्य अकादमीचा उस्ताद बिस्मिल्ला खान युवारत्न पुरस्कार जाहीर झाला. या सर्व कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक होऊन त्यांना मेघा फाउंडेशन महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. अकलूज लावणी स्पर्धेचे संस्थापक जयसिंह मोहिते पाटील यांनी प्रमिला लोदगेकर यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.